नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर <clears throat> स्वागत करत आहे. आपण आज धाराशिवचे दीपस्तंभ यामध्ये धाराशिव ते तुळजापूर या सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर मध्ये 2 ते 3 किलोमीटर असणाऱ्या बावी कावलदरा, बावी, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव येथील बालाजी शिवाजी तांबे यांची माहिती थोडक्यात देणार. बालाजी तांबे यांचं माध्यमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी धाराशिव येथील <clears throat> Ramakrishna Paramhans महाविद्यालयात <clears throat> महाविद्यालयीन शिक्षणासाठी प्रवेश घेतला. येथेच त्यांनी त्यांचं पदवीपर्यंतचं आणि पदवी ह्याच्यात पण शिक्षण पूर्ण केलं. B.Ed, त्याचबरोबर B.Ed पण केलं आणि <clears throat> तुगाव, तालुका धाराशिव येथील बाई उद्धवराव पाटील प्रशालेत त्यांनी शिक्षक म्हणून नोकरी पण केली. इंग्रजी विषयाचे शिक्षक म्हणून ते त्या प्रशालेतील विद्यार्थ्यात लोकप्रिय होतेच. त्याचबरोबर इकडं <clears throat> विविध सामाजिक चळवळी, <clears throat> विविध आंदोलनं यात पण बालाजी तांबे हे सतत सहभाग नोंदवत असत, त्यात भाग घेत असत आणि एखादा प्रश्न तडीस नेण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते पण ते करत असत होते. अजातशत्रू असणारे बालाजी तांबे यांचं सर्व स्तरातील <clears throat> मंडळीशी सतत संपर्क असतो आणि मैत्रीपूर्ण आणि <clears throat> अगदी प्रेमळ असे संबंध पण आहे. धाराशिव शहरातील <clears throat> doctor <clears throat> Babasaheb Ambedkar चौकात असलेल्या अतुल लष्करे यांच्या पानटपरीपाशी यांचा कट्टा असतो. त्या कट्ट्यावर मग बालाजी तांबे आणि त्यांची मित्रमंडळी विविध विषयावर चर्चा, गप्पा गोष्टी करत असतात. धाराशिव शहरात पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात पण बालाजी तांबे यांनी <clears throat> हिरिरीने भाग घेतला होता आणि संमेलन यशस्वी करण्यासाठी त्यांनीही त्यांचे <clears throat> त्यांचं योगदान दिलं होतं. बालाजी तांबे तसे पुरोगामी विचाराचे, त्यामुळंच मग पन्नालाल सुराणा असो की <clears throat> Dharashiv जिल्ह्यातील कैलासवासी व्यंकटेश हंबीरे, अरविंदराव गोरे, <clears throat> Dilip Ganesh आदीशी त्यांचे सलोख्याचे संबंध आणि नेहमी त्यांच्याशी त्यांची उठबस असते. त्यामुळंच त्यांच्या <clears throat> एकूण याच्यात सामाजिक आणि समाजवाद याच्याबद्दलचं वेगळं असं चित्र त्यांच्या याच्यात तयार झालेलं आहे. कधी मग <clears throat> सायकलवर तुगावला शाळेपर्यंत जाणं असो किंवा आपलं मूळ गाव बावीपर्यंत जाणं असो, असा त्यांनी बरेच दिवस प्रवास केला आहे. आता ते टू व्हीलर वापरतात. साधासुधे कुठलेही मोठा सोस नसलेले असे बालाजी तांबे यांचं स्वभाव गुण आहे आणि त्यामुळंच मग ते <clears throat> त्यांच्या मनात जे भावल ते काम अगदी हिरिरीने करण्यासाठी पुढे येत असतात. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे <clears throat> शिक्षक आमदार विक्रम काळे यांचे सहकारी म्हणून काम करत असतात आणि त्या शिक्षकांच्याही विविध समस्येवर ते आवाज उठवतात, त्यासाठी लढा देत असतात. <clears throat> त्यामुळं ते जिल्ह्यातील नव्हे तर मराठवाड्यातील बहुतांशी शिक्षकांनाही आपलेच बालाजी वाटत असतात. आणि मग असा हा मोठा मानवांचं प्रेमाचं मोहळ असलेली बालाजी तांबे मग सदैव हसतमुखच आपल्याला पाहायला मिळतात. कधी कुठलाही असं गंभीर प्रसंग असो तरीही ते त्याचं जास्त भावूक करत नाही, हेही तुम्ही आम्ही पण पाहतो. परवा 20 तारखेला त्यांना एकता सेवाभावी संस्था ही जी महाराष्ट्रातली संस्था आहे त्या संस्थेतर्फे राष्ट्रीय समाजरत्न हा पुरस्कार जाहीर झाला आणि 20 तारखेला <clears throat> राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, आमदार विक्रम काळे यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. बालाजी तांबे यांचं हे कार्य असंच पुढंही चालत राहो अशीच आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलची त्यांच्या पाठीशी सदिच्छा राहील. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.